आणि हे शुभ लक्षण आहे की याच्या अगोदरच्या दोन निवडणुकीचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा पाऊस येतो जमलेल्या देशभक्त बांधवांनो भगिनो आणि माता मी वादळात उभा राहणार आहे तुम्ही राहणार की नाही मी संकटाशी झुंज देणार आहे तुम्ही देणार की नाही अरे हा पाऊस आला तरी मी पावसात भिजणार आहे तुम्ही भिजणार की नाही मग जागेवर बसून घ्या मी नाही हटणार मी उभा राहिलो लढाईला येऊ संकट किती यायचं तेवढं अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामधले आम्ही मर्द मावळे आहोत अरे त्या संकटाला आम्ही चिरडून टाकलं तर हे संकट कोणतं आहे मी पहिला प्रथम तमाम परवणी करा ना अक्षरशः मनापासून साष्टांग दंडवत घालतोय कारण परवणी हा होय मी म्हणतो माझ्या शिवसेनेचा बाले किल्ला आणि तुम्ही सगळे त्याचे मावले तर माझ्या उजव्या डाव्या बाजूला उभ्या आहेतच आणि भाजपला असं वाटलं असेल बिंद्याना असं की सगळं काही पैशांनी खरेदी करता येत पण परवणी कर पैशाने विकले जाऊ शकत नाहीत हे शिवसेना प्रमुखांनी कमावलेलं जे प्रेम आहे त्या आशीर्वादाच्या रूपाने माझ्यासमोर बसलेलं आहे आणि आपली परीक्षा आहे ही परीक्षा आहे अरे वादळाला सुद्धा अंगावर घ्यायला मर्दाची छाती लागते ती आपल्याकडे आहे आणि आम्ही पाठीकडून वार करत नाही आम्ही वादळाच्या सुद्धा छातीवरती वार करणारे शिवरायाचे मावळे आहोत आणि तुम्हाला कल्पना आहे की एक दोन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषद घेतली कशासाठी घेतली होती आपलं जे मशाली ते ऐकलं तुम्ही त्याच्यामध्ये एक शब्द आहे जय भवानी जय शिवाजी जरा एकदा जोरात देणारा आता त्या गाण्यातला हा मोदी शाहचा जो नोकर निवडणूक आयोग आयोग आहे त्यांनी राजेशी सांगितलं की जय भवानी शब्द काढा काढायचा शब्द अरे मी तर मोदी आणि शहाना सांगते तुम्हाला कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठा पैसा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे त्याचा आम्ही फडशा पाडू तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं आहे ना बघा प्रयत्न करून हा उद्धव ठाकरे तुमच्यासमोर उभा आहे आणि त्याच्याबरोबर सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो आज तर हनुमान जयंती आहे पण जय भवानीबद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय आहे याला काय वाटतं दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हण मन, ते म्हणतील तसं सगळं काही देश त्यांचं ऐकेल ही जिवंत माणसं आहेत गुरं ढोरं नाही आहेत आणि अंगावरती आलात प्रेमाने मिठी मारलीत तेव्हा आम्ही तुमची साथ दिली होती पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहेत हे मध्ये मुनगट्टीवारांसारखी आम्ही काही शोभाजी नाही करत वाघ नखं परत आणणार बसा स्वतःची नखं कापत बसा पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजेत हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायाचा साधू संतांचा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही पण या सरकारच्या मुनगट्टीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे बुद्धी भ्रष्ट मी म्हणत नाही कारण बुद्धीच नाही आहे उघड बोलतोय त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार आहे मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसला आहेत ठीक आहे तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना ही नकली शिवसेना तुम्ही बोलताच मग तुमच्या आजूबाजूला जी टिनपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत महिलांचा अपमान करतायत एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले त्यांच्या मांडीला मांडी लावून मांडी ला सुप्रिया सुळेला म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो अरे तुरे बोलतो तिला चॅनल समोर सीवी दिली पण मोदी शाह काय बोलायला तयार नाहीत महिलांचा अपमान झाला तरी केलं तरी चालेल पण आम्हाला तुम्ही मतं द्या या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामाने अजिबात मिळता कामाने आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाही आहेत वाटेल त्याच्यावरती बोलतायत आपल्या घराण्याशाही बद्दल बोलतायत अरे मी आहेस ना मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या माचा मी पुत्र आहे आज मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही मोदींचा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालत नाही म्हणून त्या गद्दारांना आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा चेहरा दाखवून तुम्हाला फसवून मत मागण्याचा ते केविवाण प्रयत्न करतायत आमची घराणेशाही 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 पाहिजे की नको माझी जनता ठरवेल पण मोदीजी जेव्हा तुम्ही घराणेशाहीवरती बोलता तेव्हा आम्ही तुमच्या एकाधिकारशाहीवरती बोलतो आणि बोलणारच कारण तुम्ही सगळेजण टीव्ही बघता ना रे टीव्हीवरच्या मालिका बघता का अरे काय मालिका बघतो मग कामं कर कधी करता पण मालिकांमध्ये सुद्धा त्यांची हल्ली सीझन असतात नेटफ्लिक्स आणि हॉटस्टार वर काय असतं त्याच्यावरती बरोबर ना सीझन एक सीझन दोन तसं संपूर्ण देशभरात या भाकड जनता पक्षाची नवीन मालिका सुरू झाली त्याचा नवीन सीझन आलाय कोणता जुमला तीन बरोबर ना दोन हजार चौदा साली पहिल्यांदा आलं जुमला एकोणीसला आला जुमला दोन आणि पुन्हा चोवीसला जुमला तीन ऍक्टर तोच खलनायक पण तोच स्टोरी रायटर तोच सगळं काही तेच आणि आता किती वेळा ती मालिका बघायची पहिल्या दोन भागात आम्हाला सुद्धा वाटलं असेल अरे बरी मालिका दिसते काहीतरी महाराष्ट्राचं कल्याण होईल पण दहा वर्ष याने पूर्ण महाराष्ट्र नासून टाकला देश नासून टाकला बरोबर आहे जरा एकदम मोठ्यानी बोला एकदम मोठ्याने बोला दारा काय बोलला ऐकलं का रे तुम्ही आपकी बार भाजपा पार ही मालिका आता बंद करा कारण ही मालिका बघून कोणाचं पोट भरलेलं नाहीये आपल्या डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटतायत महाराष्ट्रातले उद्योगधंदे लुटतायत जे माझ्या आपल्या महाराष्ट्राच्या हक्काचं आहे ते कुठे घेऊन जात आहेत कुठे तरी आपण गप बसायचं तरी यांना पुन्हा मत द्यायचं का बंडू सारखा कारण मी संजय बोललो तर कोण ओळखणार नाही त्याला बंडूच बोललं पाहिजे एक विकलेलं नाहीये आणि तुमच्या परवणीकरांसाठी दिल्लीमध्ये सुद्धा जो लढतोय त्याला किती मतांनी त्याने निवडून देणार दोन का पाच मला मताधिक्य तर जास्त पाहिजेच पण समोरच्याच डिपॉझिट जप्त करून मला यावेळेला विजय पाहिजे कारण ही निवडणूक केवळ शिवसेनेची नाहीये नाहीये हे निवडणूक तुमच्या आमच्यासाठी संपूर्ण देशासाठी लोकशाही विरुद्ध ही निवडणूक आहे तुमचं मत तुम्ही कोणाला देणार हुकुमशाहीला देणार की लोकशाहीला नक्की आणखीन काय बोलण्याची आवश्यकता आहे मग आपला निर्धार पक्का आहे सगळं काही बदललेलं नाहीये परभणीत फक्त एक गोष्ट बदलले काय बदलले निशाणी निशाणी काय निशाणी काय निशाणी आणि विजय होणार विशाल सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र राष्ट्रगीत होणार आहे सर्वांना विनंती आहे जागा उभा राहून आपण रस्त्या गिरी सुरुवात करू रस्त्या घेऊ सुरू करून घे सुरू